टीम इंडियाची कुणाविरुद्धही सिरीज असली की पोस्टरवर कुणाचा फोटो दिसतो? तर रोहित शर्माचा, विराट कोहलीचा, जसप्रीत बुमराचा आणि जागा उरलीच तर रिषभ पंत त्यात फीड बसतो. जडेजालाही जागा मिळते, पण जागा मिळत नाही ती एका प्लेअरला. आता डोक्यात आला असेल की प्लेअर नवा असेल, एवढा मोठा नसेल म्हणून पोस्टरवर दिसत नसेल, तर विषय असाही नाही. हा प्लेअर भारताकडून सगळ्यात जास्त टेस्ट विकेट्स घेणाऱ्यांच्या लिस्टमध्ये दुसऱ्या नंबरला आहे. भारतासाठी सर्वाधिक फाईव्ह विकेट्स हॉल यानं घेतलेत. टेस्ट क्रिकेटमध्ये धोनीच्या नावावर जितक्या सेंचुरीज आहेत तितक्याच याच्याही नावावर आहेत. आणि जे चेपॉक स्टेडियम धोनीच्या नावानं जल्लोष करतं त्याच स्टेडियममध्ये यानं कित्येक रेकॉर्ड्स केलेत. पण जेव्हा विषय प्रसिद्धीचा, क्रेडिटचा येतो तेव्हा मात्र या रविचंद्रन अश्विनचं नाव मागे जातं. बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या टेस्ट आधी बांगलादेशी प्लेयर्सनं आम्ही भारताला भारतात जाऊन हरवू असा इशारा दिला होता. त्यात पहिल्या इनिंगला टीम इंडियाचा डाव गडगडला, पण अश्विननं जडेजाला साथीला घेतलं आणि खतरनाक सेंचुरी मारली. मग टार्गेट चेस करत असताना बॅटिंगसाठी निवांत असणाऱ्या पिचवर बांगलादेशची जोडी जमली होतीच, पण तेवढ्यात अश्विननं विकेट्सची रांग लावली. एकाच मॅचमध्ये सेंचुरी केली, पाच विकेट्स खोलून पंजा पूर्ण केला, कित्येक रेकॉर्ड्स नावावर केले, टीम इंडियाला जिंकवलं. अश्विनला दुनिया ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम म्हणायला लागली, पण भारतात अश्विन स्टार्सच्या लिस्टमध्ये येत नाही. अश्विननं बांगलादेश विरुद्धच्या टेस्टमध्ये नेमके कोणते रेकॉर्ड्स केलेत आणि भारतीय क्रिकेटमध्ये अश्विनला सन्मान मिळत नाही अशी चर्चा का होते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. चेन्नईचं चिदंबरम स्टेडियम म्हणजेच चेपॉक, तमिळनाडूमधल्या प्लेयर्सचं होम ग्राउंड म्हणजेच रविचंद्रन अश्विनचं होम ग्राउंड. याच ग्राउंडवर भारत बांगलादेश टेस्ट मॅच झाली तेव्हा स्टँड्समध्ये गर्दी होती. कित्येक जण टेस्ट क्रिकेट बघायला आले होते, पण अंगावर विराट कोहली आणि रोहित शर्माच्या जर्सीज घालून, त्यांच्या हातात बोर्ड होते, पण रिषभ पंतचं कौतुक करणारे. पहिल्या इनिंगमध्ये बांगलादेशच्या बॉलर्सची जादू चालली आणि टीम सापडली अडचणीत. मग झाली हिरोची एंट्री रविचंद्रन अश्विनची. अण्णानं पहिला दिवस संपेपर्यंत किल्ला लढवला. नुसता लढवला नाही तर सेंचुरी सुद्धा पूर्ण केली. बांगलादेशच्या पेसर्सनं पहिल्या इनिंगला पिचचा पुरेपूर वापर करून घेतला. बॉल आत येत होते, बाउन्स होत होते, पण अश्विन बदला नाही. तो फक्त टुकू टुकू खेळला नाही, त्यानं प्रत्येक खराब बॉल चोपून काढला. अश्विनची सेंचुरी पूर्ण झाली एकशे आठ बॉलमध्ये. दुसऱ्या इनिंगला पिच बॅटिंगसाठी तुलनेनं सोपं असताना रिषभ पंतला सेंचुरी पूर्ण करण्यासाठी एकशे सव्वीस बॉल लागले, पण अश्विननं त्याआधी विषय बसवला एकदम सुमडीत. तुमची टीम चेपॉकवर खेळतीये, स्कोअर सहा आउट एकशे चव्वेचाळीस आहे, बांगलादेशची टीम वरचढ ठरतीये. अशा वेळी अश्विननं भारी बॅटिंग केली. दोन हजार एकवीस मध्ये याच चेपॉकवर भारत विरुद्ध इंग्लंड टेस्ट मॅच झाली होती. त्या मॅचला सेकंड इनिंगमध्ये टीम इंडियाची अवस्था होती सहा आउट एकशे सहा. बॉल अक्षरशः भिंगरीसारखा फिरत होता. अश्विन बॅटिंगला आला आणि त्यानं सेंचुरी मारली. भारतानं मॅच जिंकली.
त्या मॅचमध्ये पहिल्या इनिंगला रोहित शर्मानं सेंचुरी केली. या मॅचला पंत आणि गिलनं दुसऱ्या इनिंगला सेंचुरी केली. साहजिकच बॅटर्सच्या सेंचुरीमध्ये ऑलराऊंडर अश्विन चर्चेत राहिला नाही, पण तरीही तो दोन्ही मॅचेसमध्ये उजवा ठरला. इंग्लंड विरुद्ध बॉल फिरत होता, टिकून राहणं अवघड होतं, तिथेही अश्विन चालला. बांगलादेश विरुद्ध बॉल फास्ट होता, स्विंग होत होता, इथेही अश्विनच टिकला. जे बड्या बॅटर्सला जमलं नाही ते अश्विननं केलं, कोणताही गाजावाजा न करता. पण अश्विनला फक्त हीच गोष्ट भारी बनवते असं नाही. या दोन्ही मॅचेसमध्ये अश्विननं पंजा खोलला होता, म्हणजेच पाच विकेट्स घेतल्या होत्या. इंग्लंड विरुद्ध पहिल्या इनिंगला आणि बांगलादेश विरुद्ध दुसऱ्या इनिंगला. भारताला चौथ्या दिवशी सहा विकेट्स हव्या होत्या. सिराज आणि बुमरा हत्यारं परजून तयार होते, पण पहिला तासभर या दोघांनी प्रचंड घाम गाळला, पण विकेट्स मिळाल्या नाहीत. आता पाचशे पंधराचं टार्गेट हे असं पण आणि तसं पण बांगलादेशच्या टप्प्याच्या बाहेर होतं, पण तरीही टीम इंडियाला लवकर जिंकणं गरजेचं होतं, कारण चौथ्या आणि पाचव्या दिवशी खराब सूर्यप्रकाश आणि पावसाचा अंदाज होता. रोहित शर्मा पुढे प्रश्न कठीण होता, पण उत्तर अश्विन होतं. अश्विननं पहिल्याच ओव्हरला चिवट शाकिब अल हसनला चकवलं, ती विकेट गेली आणि बांगलादेश ढेपाळलं. त्याचंही कारण अश्विनच होतं, कारण त्यानं आणखी तीन विकेट्स घेतल्या. त्याच्या विकेट्सचा आकडा झाला सहा आणि जडेजानं एक विकेट घेतल्यावर बांगलादेशचा झाला ऑल आउट. चेपॉकवर बांगलादेशच्या सेकंड इनिंगमध्ये बॉल एवढा फिरत नव्हता. जडेजाला विकेट्स मिळाल्या कारण त्यानं आपल्या पेसचा वापर केला, पण अश्विननं बॅटर्स सोबत माइंड गेम खेळले, त्यांना जखडून ठेवलं आणि मग शॉट खेळायचं गाजर दिलं. होम ग्राउंडवर पाच विकेट्स पूर्ण केल्या. टीम इंडिया चौथ्या दिवशी पहिल्याच सेशनला जिंकली. पण अश्विन या एक दोन मॅचेसमुळे भारी ठरतो का? तर नाही. तो भारी कशामुळे ठरतो याचं कारण म्हणजे आकडे. अश्विनच्या नावावर पाचशे बावीस टेस्ट विकेट्स आहेत. अनिल कुंबळेनंतर सगळ्यात जास्त विकेट्स घेणारा भारतीय बॉलर आहे अश्विन. त्यानं टेस्ट क्रिकेटमध्ये सदतीस वेळा एका इनिंगमध्ये पाच विकेट्स घेतल्यात. त्यानं बरोबरी केली आहे शेन वॉर्न सोबत. त्याच्या पुढं कोण आहे तर फक्त मुरलीधरन, तेही सदुसष्ट वेळा पंजा खोलून. भले अश्विन मुरलीचा रेकॉर्ड तोडणार नाही, पण वॉनच्या तर पुढे जाईल. प्रश्न फक्त त्यानं वॉनच्या पुढे जाण्याचा नाही. त्यांनं आतापर्यंत चार वेळा एकाच टेस्ट मॅच मध्ये सेंचुरी आणि पाच विकेट्स दोन्ही करण्याचा रेकॉर्ड केलाय. इथं त्याच्या पुढं फक्त the great Ian Botham आहे. त्यांना हा पराक्रम केलाय पाच वेळा. अश्विन वॉनच्या पुढे जाऊ शकतो, अश्विन इयान बॉथमच्या पुढे जाऊ शकतो. इंग्लंडमध्ये आजही त्यांचा ग्रेटेस्ट प्लेअर म्हणून बॉथमचं नाव घेतात. ऑस्ट्रेलिया ग्रेटेस्ट स्पिनर म्हणलं की शेन वॉर्न हे नाव घेऊन विषय संपवते. पण अश्विनकडे भारतात तेवढं स्टारडम का नाही? भारताचे माजी क्रिकेटर करसन घावरी एकदा म्हणाले होते की अश्विनला भारतात म्हणावा असा सन्मान मिळत नाही. तेव्हा त्यांचं वक्तव्य अश्विनला एशिया कपच्या टीममध्ये न घेण्याबद्दल होतं. पण चर्चा सगळ्याच बाजूंनी झाली. एकतर भारतात किंवा जगात अनेक ठिकाणी चांगली बॅटिंग करू शकणाऱ्या स्पिनर्सला ऑलराऊंडर्समध्ये धरत नाहीत. त्यांची क्षमता असूनही फारशी चर्चा ऑलराऊंडर म्हणून होत नाही. हेच अश्विनबद्दलही होतं.
पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे भारतात संकटमोचकांना म्हणावं असं ग्लॅमर मिळत नाही. अश्विननं ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये अंगावर बाउन्सर खाऊन दिलेल्या लढाईचं कौतुक होतं, पण त्यामुळं अश्विन भारतीय क्रिकेटचा पोस्टर बॉय बनत नाही. ती जागा मॅच फिनिश करणारा रिषभ पंत घेऊन जातो, ती जागा त्यावेळी कॅप्टन असलेला रहाणे घेऊन जातो. अश्विन सेनापती नसतो, त्यामुळे अश्विन मागे राहतो. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे अश्विन फ्लॅम्बॉयंट नाहीये. तो कुठल्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये येणार नाही, तो कुठल्या पार्टीचा भाग असणार नाही. शाळेत पहिल्या बाकावर बसणारी, अभ्यासात हुशार असणारी पोरं असतात, त्या कॅटेगरीमध्ये अश्विन येतो. टिपिकल मिडल क्लास कार्यकर्ता. राहुल द्रविड त्याच्या खेळाच्या दिवसात होता अगदी तसाच. साहजिकच अश्विन स्टारडममध्ये मागे राहतो आणि पोस्टरवर झळकत नाही. त्यात अश्विनची पी आर टीम ऍक्टिव्ह असलेली दिसत नाही, त्यामुळं त्याला टीममध्ये घेतलं काय, नाही घेतलं काय, किंवा त्यानं लय काहीतरी खुंखार केलं काय, त्याच्या नावाचा हॅशटॅग ट्रेंड होत नाही. साहजिकच अश्विन कॅप्टन्सी पासून लांब राहतो आणि हेच कारण ठरतं अश्विनला त्याच्या लौकिकाला साजेसा न्याय मिळत नाही. आता चेन्नई टेस्ट झाल्यावर दुसऱ्या टेस्ट मॅचसाठी कानपूरमध्ये गर्दी होईल. कोणी विराटचा टी शर्ट घालून येईल, कोणी पंचेचाळीस नंबरची रोहितची जर्सी घालेल, कोणी रिषभ पंतला चीअर करेल, तर कोणी गिलसाठी पोस्टर आणेल. पण जेव्हा टीम संकटात सापडेल तेव्हा मॅटर सॉल्व्ह करायला अण्णाच जाईल. क्रिकेटच्या पिचवर बुद्धिबळ खेळणारा, रूल्सची चौकट न मोडणारा, stardom, captaincy, social media hype यापासून लांब असणारा, दोन हजार एकवीस मध्ये ज्या ग्राउंडवर स्पिनर्सचं आव्हान परतवून लावलं त्याच ग्राउंडवर पेसर्सला नडायची ताकद असणारा आणि दुनिया कौतुक करत असली तरी भारतीय क्रिकेटमध्ये काही पावलं मागेच थांबलेला आर अश्विन. ही अश्विनची स्टोरी लक्षात राहते कुठल्याही स्टारडमपेक्षा.